नाशिक रोड जेल रोड भागात मोरेमाळा भगवती लॉन्ज जवळ रात्री एका युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्यानं यात एका युवकाचा मृत्यू झाला तर त्याचा मित्र गंभीर जखमी झाला शहरात सतत होणाऱ्या हत्येच्या घटनेनं पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिला नाही का असा सवाल निर्माण होतोय आहे नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच असून पुन्हा एका तरुणाची हत्या करण्यात आली नाशिक रोड परिसरातील जेल रोड या ठिकाणी एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला या हल्ल्यात तरुणाचा मृत्यू झाला तर त्याच्या साथीदाराला बंटीबंग हा गंभीर जखमी अवस्थेत उपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले जुन्या भांडणाची कुरापत काढून हितेश डोईफुडेसह त्याचा मित्र बंटीबंग या दोघांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता हल्ल्यात हितेशचा मृत्यू झालाय हितेशचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर हितेशच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी रुग्णालयात गर्दी केल्यानं पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय हितेशची हत्या करणाऱ्या संशयिताला नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलाय याबाबत नाशिक रोड पोलीस अधिक तपास करीत आहेत आरबी न्यूजसाठी मलिक शेख नाशिक रोड